नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. आगामी लोकसभेच्या निवडणुकांसाठी आज महाराष्ट्रामध्ये एकंदर आठ जागांवर निवडणूक होत आहे. या आठही जागा मोस्टली विदर्भातल्या असल्यामुळे या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात उन्हाचा सामना करत असल्यामुळे या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात उन्हाचा सामना करत नागरिकांना मतदान केंद्र गाठावं लागतं आहे. मात्र असं जरी असलं तरी दुपारी बारा वाजेपर्यंत जवळपास अठरा टक्के मतदान या ठिकाणी झाल्याचं चित्र बघायला मिळालं. सगळ्यात पहिला मतदारसंघ असणार आहे तो अमरावती. अतिशय हाय व्होल्टेज ड्रामा या ठिकाणी रंगला आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने नवनीत राणा यांना उमेदवारी दिली असून काँग्रेस पक्षाचे बळवंत वानखेडे हे नवनीत राणा यांना कडवी टक्कर देत आहेत. तर प्रहार संघटनेने म्हणजेच बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेने या ठिकाणी दिनेश बूब यांना उमेदवारी दिली आहे. या एकंदर तिरंगी सामना या ठिकाणी बघायला मिळतो आहे. त्याचप्रमाणे आनंदराज आंबेडकर यांनी देखील या निवडणुकीमध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल करून या ठिकाणी चौरंगी लढत होते आहे असं म्हटल्यास वावगं ठर. दुसरा मतदारसंघ आहे बुलढाणा. बुलढाण्यामध्ये प्रतापराव जाधव यांना शिंदे सेनेने उमेदवारी दिली आहे. तर या ठिकाणी ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर हे प्रतापराव जाधवांना कडवी टक्कर देत आहेत. मात्र या ठिकाणी अपक्ष म्हणून रविकांत तुपकर या तगड्या उमेदवाराने अर्ज भरला आहे. तर वंचितच्या वसंत मगर यांनी देखील या ठिकाणी निवडणूक लढवत असल्या कारणाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चौरंगी लढत होत असल्याचं चित्र बघायला मिळत आहे. प्रतापराव जाधव हे तीन टर्मचे खासदार आहेत. त्यांना ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर हे कशा पद्धतीने लढत देतात हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. वंचितचे वसंत मगर किती मतं घेतात, रविकांत तुपकर किती मत घेतात या ठिकाणचे वर या सगळ्यावर या ठिकाणच्या निवडणुकीचं गणित अवलंबून आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. या निवडणुकीमध्ये यवतमाळ वाशिम मतदारसंघ चांगलाच गाजला, कारण या ठिकाणच्या पाच टर्मच्या खासदार असलेल्या भावना गवळी यांचं तिकीट शिंदे गटाने कापलं. भारतीय जनता पार्टीच्या दबावामुळे हे तिकीट कापलं गेलं. या ठिकाणी भावना गवळी सुरुवातीला नाराज होत्या, परंतु त्यानंतर त्यांनी मिळतं जुळतं घेत शिंदे गटाच्या उमेदवाराला पाठिंबा देणार असल्याचं सांगितलं. मात्र या ठिकाणी भावना गवळी यांचं तिकीट कापल्यानंतर हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना शिंदे गटाने उमेदवारी दिली, तर या ठिकाणी संजय देशमुख यांना ठाकरे गटाने उमेदवारी दिली आहे. त्यामुळे यवतमाळ वाशिममध्ये दुरंगी लढत होते आहे असं सध्या तरी चित्र दिसून येत आहे. मात्र भावना गवळी काय करिश्मा करतात यावरच कदाचित या. त्यानंतर चौथा मतदारसंघ येतो आहे आणि तो म्हणजे वर्धा. वर्धा हा पारंपरिकरित्या काँग्रेस पक्षाचा मतदारसंघ. मात्र ज्या वेळेस हा मतदारसंघ पवार गटाने मागून घेतला आणि मागून घेतल्यानंतर या ठिकाणी पवारांकडे उमेदवार नव्हता, त्यामुळे त्यांनी काँग्रेस पक्षातनं उमेदवार आयात केला आणि अमर काळे यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचे अमर काळे या ठिकाणी दोन वेळेस खासदार असलेल्या रामदास तडस यांच्याशी टक्कर देत आहेत. रामदास तडस हे दोन वेळेस भारतीय जनता पार्टीचे खासदार म्हणून निवडून गेलेले आहेत. आता या ठिकाणी देखील म्हणजे वर्ध्यात देखील दुरंगी लढत सध्या बघायला मिळते आहे. अकोला मतदारसंघामध्ये देखील सध्या मोठ्या प्रमाणामध्ये तिरंगी लढत असल्याचं चित्र बघायला मिळत आहे, कारण या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये ज्यांनी या निवडणुकीत प्रभाव टाकला होता असे वंचित बहुजन आघाडीचे श्री प्रकाश आंबेडकर निवडणूक लढवत आहेत. या ठिकाणी तुलनेने नवीन उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिला आहे, ते म्हणजे अनुप धोत्रे. अनुप धोत्रे हे संजय धोत्रे जे विद्यमान खासदार आहेत त्यांचे चिरंजीव. मात्र संजय धोत्रे यांची प्रकृती ठीक नसल्याकारणाने अनुप धोत्रे यांना उमेदवारी बहाल करण्यात आली आहे. त्यामुळे या ठिकाणी प्रकाश आंबेडकर वंचित, अनुप धोत्रे भारतीय जनता पार्टी आणि अभय पाटील काँग्रेस अशी तिरंगी लढत होतानाचं चित्र बघायला मिळतं आहे. वास्तविक काँग्रेसला सात ठिकाणी प्रकाश आंबेडकर यांनी पाठिंबा दिला होता, त्यामुळे अकोला मतदारसंघामध्ये काँग्रेस आपला उमेदवार देणार नाही असं सुरुवातीला वाटत होतं. मात्र काँग्रेस पक्षाने या ठिकाणी अभय पाटील यांच्या रूपाने आपला उमेदवार रिंगणात उतरवला. मात्र या ठिकाणी एम I एमने आंबेडकरांना पाठिंबा दिला असल्या कारणाने या ठिकाणी प्रकाश आंबेडकर कडवी लढत देतील असं सध्या तरी दिसतं आहे. मात्र दोन टर्म या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा खासदार असल्याकारणाने या लढतीकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे नांदेड. नांदेड हा या निवडणुकीमध्ये चांगलाच गाजला.
कारण ऐन निवडणुकीच्या तोंडावर अशोक चव्हाण यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. केवळ प्रवेश नाही केला तर भारतीय जनता पार्टीने त्यांना राज्यसभेवर देखील पाठवलं. मात्र आता या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने पुन्हा एकदा प्रतापराव चिखलीकर यांना उमेदवारी दिली आहे, तर काँग्रेस पक्षाने वसंत चव्हाण यांना उमेदवारी दिली आहे. वंचितकडनं या ठिकाणी अविनाश भोसेकर हे निवडणूक लढवत आहेत. चिखलीकरांना गेल्या निवडणूक चिखलीकरांनी गेल्या निवडणुकीमध्ये अशोक चव्हाण यांचा पराभव केला होता. त्यामुळे ज्या चिखलीकरांनी आपला पराभव केला त्याच चिखलीकरांचा प्रचार करण्याची वेळ आता अशोक चव्हाण यांच्यावर येऊन ठेपलेली आहे. तिरंगी लढत या ठिकाणी होते आहे. अशोक चव्हाण यांचा वैयक्तिक करिश्मा या ठिकाणी आहे. प्रतापराव चिखलीकरांची स्वतःची ताकद आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेस कशा पद्धतीने लढत देते हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळेस तिरंगी लढत होतानाचं चित्र बघायला मिळत आहे. या ठिकाणी हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळणार आहे, कारण साताऱ्याच्या महादेव जानकरांना या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने पाठिंबा दिला. या ठिकाणी अजितदादा पवार यांनी त्यांच्या कोट्यातनं रासपला आपला शिट्टीच्या चिन्हावर उभं केलं. चक्क नरेंद्र मोदी यांनी महादेव जानकरांना आपला छोटा भाऊ असं म्हणत महादेव जानकरांच्या पाठीशी आपली ताकद उभी केली, त्या ठिकाणी सभा देखील घेतली. मात्र ठाकरे गटाच्या संजय बंडू जाधव यांनी या ठिकाणी कडवं आव्हान निर्माण केलं आहे. तर वंचित बहुजन आघाडीने पंजाबराव डख यांना उमेदवारी अर्ज दिला आहे. पंजाबराव डख हे हवामान तज्ज्ञ आहेत, त्यामुळे संपूर्ण राज्यात त्यांना फॉलो करणारा शेतकरी वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे त्यांचा देखील स्वतःचा असा वैयक्तिक करिश्मा आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये वंचित किती मतं घेते हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र सध्या तरी या ठिकाणी घरचा विरुद्ध बाहेरचा असा प्रचार शिगेला पोचला आहे आणि संजय बंडू जाधव विरुद्ध महादेव जानकर असा थेट सामना या ठिकाणी बघायला मिळतो आहे. आठवा मतदारसंघ आहे हिंगोली. हिंगोलीमध्ये ठाकरे गटाने नागेश आष्टीकर यांना रिंगणात उतरवलं आहे, तर शिंदे गटाने या ठिकाणी बाबूराव कदम पोहळीकर यांना उमेदवारी दिली आहे. हे दोनही उमेदवार कदम पोहळीकर यांना उमेदवारी दिली आहे. हे दोनही उमेदवार जरी या ठिकाणी असले तरी थेट ठाकरे विरुद्ध शिंदे असा सामना या ठिकाणी बघायला मिळतो आहे. हेमंत पाटील यांना या ठिकाणी शिंदे गटाने सुरुवातीला उमेदवारी दिली होती, जाहीर करण्यात आली होती. मात्र या ठिकाणी देखील उमेदवार बदलण्याची नामुष्की शिंदे गटावर आली आणि त्यानंतर या ठिकाणी शिंदे गटाने बाबूराव कदम पोहळीकर यांना उमेदवारी दिली. आता या ठिकाणची निवडणूक ही थेट होते आहे. नागेश आष्टीकर ठाकरे गट विरुद्ध बाबूराव कदम पोहळीकर. आमदार श्री प्रताप सरनाईक यांचा वाढदिवस काल अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला.
श्री सरनाईक यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातले अनेक मान्यवर उपस्थित होते. माजी आमदार श्री रवींद्र फाटक, श्री विजय चौगुले यांच्यासह अनेक मान्यवरांनी श्री सरनाईक यांना शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावर जे प्रॉमिनंट राजकारणी म्हणून ओळखले जातात त्यापैकी सरनाईक यांचं नाव आघाडीने घेतलं जातं. सरनाईक यांनी नगरसेवक म्हणून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. प्रारंभी काँग्रेस पक्ष, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नगरसेवक म्हणून ते महानगरपालिकेत निवडून आले. त्यावेळेस त्यांनी महानगरपालिकेच्या राजकारणामध्ये स्वतःचा असा वेगळा ठसा उमटवला. अभ्यासू नगरसेवक म्हणून त्यांच्याकडे बघितलं गेलं. याच कालावधीमध्ये त्यांना आमदारकीची स्वप्न पडू लागली आणि अत्यंत महत्त्वाकांक्षी अशा प्रकारचे राजकीय व्यक्तिमत्व म्हणून श्री सरनाईक यांच्याकडे बघितलं जातं आणि त्यांनी आमदारकीची महत्त्वाकांक्षा देखील पूर्ण केली. तब्बल तीन वेळेस त्यांनी आमदारकी लढवली आणि तीनही वेळेस प्रचंड मोठ्या मतांनी ते निवडून देखील आले. सरनाईक हे आता महाराष्ट्रातलं एक मोठं राजकीय व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. एकीकडे सरनाईक यांनी राजकीय क्षेत्रात मोठी कामगिरी करत असताना दुसरीकडे उद्योग क्षेत्रामध्ये देखील त्यांनी स्वतःचा ठसा उमटवला. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे उद्योजक आणि राजकारणी म्हणून ओळखले जातात अशा काहींपैकी एक महत्त्वाचं नाव म्हणजे श्री प्रताप सरनाईक. सरनाईक यांनी विहंग ग्रुपच्या माध्यमातून बांधकाम क्षेत्र, हॉस्पिटॅलिटी क्षेत्र आणि इतरही क्षेत्रांमध्ये स्वतःचा नावलौकिक कमावला आहे. आता ठाणे लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी कुणाकडे जाणार असा प्रश्न ज्यावेळेस निर्माण झाला आहे त्यावेळेस सरनाईक यांचं नाव अत्यंत आघाडीवर आहे. शिंदे गटाला ठाणे लोकसभा मतदारसंघाची जागा मिळाली तर सरनाईकच खासदार होणार, सरनाईकांनाच उमेदवारी मिळणार असे त्यांचे समर्थक छातीठोकपणे सांगत आहेत. अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये ज्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली, अत्यंत कष्टाने ज्यांनी आपली संपूर्ण कारकीर्द घडवली अशा आमदार श्री प्रताप सरनाईक यांना वाढदिवसानिमित्त आमच्या वतीने देखील हार्दिक शुभेच्छा. लोकसभा निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज असल्याचं काल जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी सांगितलं. ठाणे जिल्ह्यातील ठाणे, कल्याण, भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये अठरा विधानसभा क्षेत्रांच्या अंतिम मतदार यादीत एकंदर सहासष्ट लाख बत्तीस हजार चारशे चार मतदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत साठ लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे आठ मतदार होते. आता जिल्हा प्रशासनाने निगुतीने मतदार नोंदणी केल्याने नवमतदारांचा टक्का लक्षणीय वाढल्याचं बोललं जात आहे. तब्बल पाच लाख अडतीस हजार मतदार संख्या वाढली असल्याचं शिनगारे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. ठाणे जिल्ह्यातील ठाणे, कल्याण आणि भिवंडी लोकसभा निवडणुकीसाठी वीस मे रोजी मतदान होणार असून उमेदवारांना शुक्रवार सव्वीस एप्रिल ते तीन मे पर्यंत अर्ज सादर करता येणार आहेत. जिल्ह्यात एकंदर मतदारसंख्या सहासष्ट लाख बत्तीस हजार चारशे चार इतकी आहे. यात पस्तीस लाख बहात्तर हजार सातशे एकोणचाळीस पुरुष तर तीस लाख अठ्ठावन्न हजार तीनशे सत्तर स्त्री मतदार असून बाराशे पंच्याण्णव तृतीयपंथीय मतदार आहेत. दिव्यांग मतदारसंघांची दिव्यांग मतदारांची संख्या पस्तीस हजार पाचशे साठ तर अठरा ते एकोणीस वर्ष वयोगटातील एक लाख एक हजार तीस मतदार असून पंच्याऐंशीपेक्षा जास्त वयोगटातील एकोणसाठ हजार पाच मतदार आहेत. सर्वाधिक मतदार संख्या पाच लाख पाच हजार चारशे पन्नास इतकी आहे. ठाणे लोकसभेतील ओवळा माजिवडा मतदारसंघात तर सर्वात कमी दोन लाख छप्पन्न हजार चारशे एकतीस इतके मतदार असलेला मतदारसंघ कल्याण लोकसभेतील उल्हासनगर आहे. ठाणे जिल्ह्यात मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी पंच्याऐंशी वर्षांवरील तसंच चालता न येणाऱ्या विकलांग मतदारांसाठी होम वोटिंगची सुविधा पुरवण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
संदर्भामध्ये ऑब्झर्वर्स जिल्ह्यामध्ये उद्यापासून येत आहेत. तर त्या ऑब्झर्वर्सच्या मार्फत प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी एक खर्च पडताळणी पथक आपण निर्माण केलेलं आहे. लोकसभा मतदारसंघासाठी खर्च पडताळणी पथक केलेलं आहे आणि तिन्ही लोकसभा किंवा जिल्ह्याच्या संदर्भामध्ये त्याचं एकत्रीकरण करण्यासाठी ही टीम आपण तयार केलेली आहे. या माध्यमातून आदर्श आचारसंहिता, खर्चाच्या संदर्भातली चोख व्यवस्था जिल्ह्यामध्ये झालेली आहे. मतदान यंत्राच्या संदर्भामध्ये पंधरा एप्रिलला पहिलं रँडमायझेशन पूर्ण झालेलं आहे. जे मतदान केंद्र जे आवश्यकतेनुसार असलेले मतदान केंद्र आहेत, सॉरी मतदान यंत्र आहेत, त्या सर्व मतदान यंत्र सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या मत मतदारसंघामध्ये ऑलरेडी पोहोचलेले आहेत. यावेळी सर्व राजकीय पक्षांचे प्रतिनिधी त्यांच्या उपस्थितीमध्ये रँडमायझेशन करण्यात आलेलं आहे. स्ट्रॉंग रूम त्यांच्या उपस्थितीमध्ये उघडण्यात आलेले आहे. त्यांची मुवमेंट त्यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी ते ईव्हीएम गेलेले आहेत त्या ठिकाणीही राजकीय पक्षाच्या उपस्थितीमध्ये ते सील करून स्ट्रॉंग रूम मध्ये सील केलेले आहेत.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.